म्हणून युवा पिढींनी यांना प्रश्न विचारले पाहिजे. यांच्या पैशाला जर आपण अजूनही बळी पडलो तर शंभर टक्के गावखेड्यातला विकास होणार नाही. अजून पाहायला गेलं काही गावखेड्यामध्ये स्मशानभूमी सुद्धा व्यवस्थित नाहीये, काही गावखेड्यामध्ये अजून नाले सुद्धा बरोबर नाहीयेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये स्पष्ट सांगितलंय, आपण शंभर टक्के या लोकशाहीमध्ये महत्वाचं शस्त्र वापरू शकतो, ते आहे आपलं मतदान. मग मतदान करते वेळेस यांच्या पैशाला बळी न पडता, यांच्या दारूला बळी न पडता आपण योग्य तो उमेदवार आपल्या सर्कलमधून निवडून दिला पाहिजे. आपल्याच सर्कलमधील खेडेगावातील एखादा सर्वसामान्य व्यक्ती जर जिल्हा परिषदेला पाठवला तर त्याला त्या प्रभागातील, त्या सर्कलमधील शेतकऱ्यांचे प्रश्न माहिती असतील, कोण्या खेडेगावामध्ये काय नाही याची त्याला जाणीव असेल, कोणत्या खेडेगावामध्ये रस्ते चांगले आहेत, कोणत्या खेडेगावामध्ये रस्ते अजून झालेच नाहीयेत, कोणत्या खेडेगावामध्ये अजून स्मशानभूमी तयारच झाली नाहीये, कोणत्या खेडेगावामध्ये अजून नाले बरोबरच नाहीयेत, कोणत्या खेडेगावामध्ये शेतात जाण्यासाठी अजून रस्ते बांधलेच नाहीयेत, त्या सर्कलमधील एखाद्या व्यक्तीला माहिती असतं. पण आता सध्या पुढारी काय करतायत की आमदाराच्या जवळचा एखादा व्यक्ती उभा करायचा, मंत्र्यांच्या जवळचा एखादा व्यक्ती उभा करायचा आणि यांचे मतं पैशाच्या जोरावर विकत घ्यायचे आणि सत्तेमध्ये थंडगार एसीमध्ये बसायचं. हे कुठंतरी बंद झालं पाहिजे. युवा पिढी.